आद्यक्रांतीकारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी विनायक दामोदर सावरकर यांची आज जयंती. वीर सावरकर म्हणजे एक अद्भुत रसायन. कवी, लेखक, नाटककार, भाषा सुधारक, निर्भीड वक्ते, विज्ञानवादी दृष्टिकोन, जहाल देशभक्त आणि व्रतस्थ व्यक्तिमत्व. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
मजतीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा.
28 मे 1883 रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर गावी जन्मलेल्या विनायक दामोदर सावरकर यांनी आपलं उभं आयुष्य देशसेवेसाठी खर्ची घातलं. एक जहाल क्रांतिकारक म्हणून त्यांची ओळख असली तरी त्याही पुढं जाऊन एक महाकवी, लेखक, विज्ञाननिष्ठ कार्यकर्ता, भाषा सुधारणाकार, समाज सुधारक म्हणून सावरकरांची ओळख आहे. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी सावरकरांच्या आई निवर्तल्या. थोरल्या बंधूंच्या पत्नी येसू वहिनींनी त्यांचा सांभाळ केला. सावरकरांचे वडील 1899च्या प्लेगच्या साथीत बळी पडले. विनायक सावरकरांचं प्राथमिक शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयात झालं. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्तेच्या सावरकरांचं वक्तृत्व आणि काव्यरचना यावर प्रभुत्व होतं. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्यांनी लिहिलेला स्वदेशीचा फटका, स्वातंत्र्यतेचं स्तोत्र या रचना त्यांच्या प्रतिभेची साक्ष देतात. चाफेकर बंधूंना फाशी दिल्याचं वृत्त समजताच लहानग्या विनायकनं कुलदेवता भगवतीपुढं शपथ घेतली आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी प्रतिज्ञा केली. 1902 साली सावरकरांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला, तर 1906 साली ते उच्च शिक्षणासाठी लंडनला रवाना झाले. राष्ट्रभक्त समूह ही गुप्त संघटना सावरकरांनी स्थापन केली. याच संघटनेचं पुढं अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झालं. 1905 साली सावरकरांनी पुण्यात विदेशी कपड्यांची होळी केली. मदनलाल धिंगरा हा सावरकरांचा पहिला हुतात्मा शिष्य. 1910मध्ये सावरकरांनी फ्रान्सच्या मार्सेलिस बेटाजवळ बोटीतून उडी मारली आणि पोहत पोहत फ्रान्सचा समुद्रकिनारा गाठला. त्यानंतर ब्रिटिश सैनिकांनी सावरकरांना अटक करून भारतात आणलं. ब्रिटिश सरकारनं त्यांना 2 जन्मठेपांची काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली. सावरकरांचा अंदमानच्या काळ कोठडीत ठेवून अनन्वित छळ केला. खोडा बेडीत टाकलं, तेलाच्या घाण्याला जुंपलं, पण तरीही मरणप्राय यातना सहन करत सावरकरांनी मातृभूमीचं स्वातंत्र्य हेच एकमेव ध्येय ठेवलं. तब्बल 11 वर्ष अनन्वित छळ सहन करत असताना त्यांच्यातला सर्जनशील कवी आणि बंडखोर क्रांतिकारक तसूभरही कमी झाला नाही.
तुरुंगाच्या भिंतीवरच त्यांनी महाकाव्य लिहिली. अंदमानच्या सुटकेच्या आधी आणि सुटकेनंतर असे त्यांच्या जीवनाचे दोन महत्त्वाचे भाग आहेत. पहिल्या भागात आक्रमक क्रांतिकारी, क्रांतिकारकांचं प्रेरणास्थान, धगधगतं लेखन करणारे सावरकर असं त्यांचं रूप दिसतं. तर जीवनाच्या दुसऱ्या भागात समाज सुधारक, हिंदू संघटक, भाषाशुद्धी चळवळ चालवणारे आणि समाजात प्रेरणा निर्माण करणारे वक्ते सावरकर, विज्ञाननिष्ठेचा प्रचार करणारे आणि हिंदू धर्म आधुनिक स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न करणारे तत्वज्ञ, विचारवंत सावरकर दिसून आले. मुंबईमध्ये 1938 साली भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विनायक दामोदर सावरकर होते. सावरकरांनी मराठी भाषेत अनेक शब्दांची निर्मिती केली. ते फरडे वक्ते तर होतेच, पण त्यांच्या वक्तृत्वाला शास्त्रीय दृष्टिकोनाचीही जोड होती. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. सागरा प्राण तळमळला, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, जयो सहा सोनेरी पाने, हिंदू पदपातशाही, काळे पाणी, मोपल्यांचे बंड, माझी जन्मठेप, शत्रूच्या शिबिरात, अथांग, हिंदुत्वाचे पंचप्राण अशी त्यांची विपुल साहित्य संपदा आहे. संगीत उत्तरक्रिया, संगीत उश्शाप, संगीत संन्यस्त खडक ही नाटकं, कमला गोमांतक, विरहोच्छ्वास, सप्तर्षी अशी महाकाव्य प्रसिद्ध आहेत. वयाच्या 83व्या वर्षी सावरकरांनी प्रायोपवेशनाचा निर्णय घेतला आणि 26 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. अशा ह्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला त्यांच्या जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम.
तुझ सकल चराचर शरण चराचर शरण, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते.